नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण diabetes रुग्ण जे आहेत त्यांनी कुठले फळं नाही खाल्ले पाहिजे ज्यांनी शुगर जास्त वाढतील याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्व फळे आरोग्यासाठी चांगले असतात, त्यामुळे शक्य तितक्या फळांचा आहारात समावेश केला पाहिजे असे आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे, कारण त्यात फायबर आणि आवश्यक जीवनसत्वे असतात. पण डॉक्टरांना असं दिसून आलं आहे की सर्व फळे प्री डायबिटिक आणि मधुमेह लोकांसाठी फायदेशीर नसतात. याचं कारण म्हणजे काही फळामध्ये उच्च ग्लायसेमिक इंडेक्स असतो, यामुळे शरीरातील ग्लुकोजची पातळी वाढते आणि आरोग्याचे नुकसान होतात. तर मधुमेह असलेल्या किंवा प्री diabetes असलेल्या लोकांनी कोणती फळे खाऊ नयेत आणि त्याच्या बदल्यात कोणत्या फळाचा सेवन केलं पाहिजे याच्याबद्दल माहिती आज जाणून घेणार आहोत. तर मंडळी, यामध्ये सर्वप्रथम आहे आंबा. मंडळी, आंब्यामध्ये नैसर्गिक साखर म्हणजे ग्लुकोज आणि फ्रक्टोज असतात. एक आंब्यामध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम इतकी साखर असते. या फळाचा ग्लायसेमिक इंडेक्स एकावन्न ते साठ इतका म्हणजे मध्यम ते उच्च असा असतो. यामुळे आंबे खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी वेगाने वाढू शकते. तसेच आंब्यामध्ये फायबरची कमतरता असल्याने शरीराला रक्तातील ग्लुकोजची पातळी संतुलित करणे कठीण जाते. मधुमेहाच्या बाबतीत आंब्याव्यतिरिक्त ब्लूबेरी आणि स्ट्रॉबेरी खाण्याचा शिफारस डॉक्टरांनी केली आहे, कारण यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं. शंभर ग्रॅम स्ट्रॉबेरीमध्ये सुमारे चार पॉईंट नऊ ग्रॅम साखर आणि फायबरचे प्रमाण जास्त असते. त्याचप्रमाणे ही फळे अँटी ॲसिडचा समृद्ध स्रोत देखील आहेत. नंतर आहे केळी. मंडळी, केळी पिकताच त्यातली स्टार्चचे साखरेत रूपांतर होऊ लागते. एका पिकलेल्या केळीचा ग्लायसेमिक इंडेक्स साठपेक्षा जास्त असतो, त्यामुळे केळ आणखीन गोड होते आणि ते सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी वाढण्याची शक्यता जास्त असते. या फळात प्रथिने आणि चरबीचे प्रमाण कमी असल्याने शरीराला ग्लुकोजच्या वाढीवर नियंत्रण ठेवणे कठीण जाते. केळामध्ये भरपूर कार्बोहायड्रेट देखील असतात, त्यामुळे यांना कार्बोहायड्रेट सेवन नियंत्रण ठेवण्याचं आहे. यासाठी केळ हा सुरक्षित पर्याय आहे. केळाव्यतिरिक्त तुम्ही पेरूचं सेवन करू शकता, ज्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असतं. शंभर ग्राम पेरूमध्ये सुमारे पाच ग्रॅम साखर असते. पेरू फायबर आणि व्हिटॅमिनची समृद्ध स्रोत आहे, ज्यामुळे तो तुमच्यासाठी आरोग्यदायी पर्याय ठरतो. नंतर आहे मंडळी चिकू. मंडळी, चिकूमध्ये साखरेचं प्रमाण खूप जास्त असतं. शंभर ग्रॅम चिकूमध्ये सुमारे वीस ग्रॅम साखर असते, ज्याचा ग्लुकोमिक इंडेक्स पासष्ट ते सत्तर असतो. याचा अर्थ असा की नुसते चिकू फळ खाल्ल्याने ग्लुकोजची पातळी वेगाने वाढू शकते. तर चिकूमध्ये फायबरचं प्रमाण कमी असल्याने जेवणानंतर शरीराला उच्च ग्लुकोजची पातळी संतुलित करणे आव्हानात्मक ठरते.
चिकूऐवजी तुम्ही सफरचंद खाऊ शकता. जर सफरचंदची साल काढून तुम्ही ते खाल्लं तर तो एक आरोग्यदायी पर्याय ठरू शकतो. त्यात साखर व ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो आणि फायबरचे प्रमाण शरीराला ग्लुकोजची पातळी चांगल्या प्रकारे नियंत्रित करण्यास मदत करू शकते. नंतर आहे मंडळी द्राक्ष. मंडळी शंभर ग्रॅम द्राक्षामध्ये साखरेचं प्रमाण सोळा ते अठरा ग्रॅम असतं आणि ग्लायसेमिक इंडेक्स पन्नास ते एकोणसाठ असतो. याचा अर्थ असा की ह्या फळांचा थोडासा भाग देखील ग्लुकोजची पातळी वेगाने वाढू शकतो. तसेच द्राक्षाची चाल पातळ असते आणि त्यात फायबरचे प्रमाण अत्यंत कमी असते. म्हणूनच शरीर जेवणानंतर ग्लुकोजच्या वाढीचं व्यवस्थापन योग्य रीतीने करू शकत नाही. द्राक्षाशिवाय डाळिंबामध्ये साखरेचं प्रमाण तुलनेने कमी असतं आणि त्यामध्ये कमी ग्लायसेमिक इंडेक्स असतो. डाळिंब पिलोफॉनॉल आणि अँटीॲसिडचं समृद्ध स्रोत देखील आहे, जे जळजळ कमी करण्यास आणि इन्सुलिन संवेदनशीलता वाढवण्यास मदत करते. नंतर आहे मंडळी अननस. मंडळी अननस पिकल्यानंतर त्यात साखरेचं प्रमाण आणि ग्लायसेमिक इंडेक्स सहासष्ट ते चौऱ्याण्णव दरम्यान जास्त असतो. याचा अर्थ असा की जेवणानंतर अननस खाल्ल्याने शरीरात साखरेचं प्रमाण जलद गतीने वाढू शकते. अननसमध्ये कमी प्रमाणात फायबर असले तरी शरीरात साखरेचं शोषण कमी करण्यास दृष्टीने पुरेसं नसतं, विशेषतः जेव्हा ते जास्त प्रमाणात खाल्ले जातं. अननसऐवजी तुम्ही पपई खाऊ शकता, कारण त्यामध्ये साखरेचं प्रमाण आणि ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, जे शरीराद्वारे ग्लुकोजचं हळूहळू आणि नियंत्रणात वाढवते. पपईमध्ये फायबर देखील भरपूर असतं, ज्यामुळे पचन आणि इन्सुलिन संवेदनशीलता वाढते. पपईमध्ये असणाऱ्या व्हिटॅमिन सी आणि अँटीॲसिडने शरीरातील ॲक्टिव्हिटी ताण कमी होतो आणि रोगप्रतिकार करायला समर्थन देऊ शकतो. तर मंडळी अशा हे काही पदार्थ आहेत, सॉरी हे असे काही फळं आहेत जे तुम्ही तुमच्या आहारात सेवन करू शकता आणि यामध्ये ज्याची शुगर लेवल जास्त आहेत हे ते फळं आहेत. तर त्यामुळे कुठले फळं कमी खाल्ले पाहिजे आणि ज्यांना diabetes आहे त्यांनी हे फळं खाणे टाळलं पाहिजे. तर मंडळी ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली, त्यामुळे खाण्या अगोदर एकदा डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.